जय महाराष्ट्र मित्रांनो, Cleaning Solution tips या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून हाउसकीपिंगचे प्रकार किती आहेत ते पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हाउसकीपिंगचे दोन प्रकार आहेत. त्यामधला पहिला प्रकार आहे मेकॅनिझम. मेकॅनिझम म्हणजे मशनीद्वारे साफसफाई केली जाते, यालाच मेकॅनिझम असे म्हणतात. तर दुसरा आहे मॅन्युअल. मॅन्युअल म्हणजे माणसाद्वारे साफसफाई केली जाणार आहे, त्यालाच मॅन्युअल असे म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला हाउसकीपिंग रिगार्डिंग तुम्हाला जर कुठली माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, Cleaning Solution tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.